नमस्कार, रेडिओ M P S C गुरुमध्ये मी आर जे प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते. मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात करूया एका सुंदर विचाराने. क्रोधाला लगाम घालण्यासाठी मौना इतका दुसरा उत्तम मार्ग नाही. मित्रांनो, आज आहे एकतीस ऑक्टोबर. जाणून घेऊया आजच्या दिवसाचे विशेष. एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी या दिवशी पंतप्रधान इंदिरा गांधी यांची त्यांच्याच अंगरक्षकांकडून हत्या करण्यात आली. इंदिरा गांधी या भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान होत्या. बांगलादेशच्या उभारणीवेळी त्यांची भूमिका आणि देशाला अणुशक्ती संपन्न बनवण्याचा त्यांचा निर्णय भारताला प्रगतीपथावर नेणारा होता. याच दिवशी एकोणीसशे चौऱ्याऐंशी या साली भारताचे सहावे पंतप्रधान म्हणून राजीव गांधी यांनी सूत्रे हाती घेतली. देशाच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांची निवासस्थानीच अंगरक्षकांकडून हत्या झाली. पंजाबमधील दहशतवादाचे स्वरूप किती क्रूर बनले होते हे याचे उदाहरण. संजय गांधी यांच्या निधनानंतर राजीव गांधी यांनी राजकारणात प्रवेश केला होता. त्यांच्याकडे काँग्रेसच्या सरचिटणीसपदाची जबाबदारी होती. इंदिरा गांधी यांची हत्या एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी झाली. त्या दिवशी राजीव गांधी पश्चिम बंगालच्या दौऱ्यावर होते. त्यांना तातडीने नवी दिल्लीला यावे लागले. इंदिरा गांधी यांच्या पार्थिव देहावर अंत्यसंस्कार करण्यापूर्वी नव्या पंतप्रधानांचा शपथविधी होणे क्रमप्राप्त होते. शीख अंगरक्षकांनी इंदिरा गांधी यांची हत्या केल्याने शिखांविरोधात वातावरण निर्माण झाले होते. परिणामी देशात विशेषतः दिल्लीत शिखांच्या विरोधात दंगली सुरू झाल्या. त्याचे स्वरूप भयानक होते. अशा वातावरणात आणि देश दुःखसागरात बुडालेला असताना सायंकाळी राजीव गांधी यांनी सहावे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. इंदिरा गांधी यांच्या पार्थिवावर तीन नोव्हेंबर रोजी अंत्यसंस्कार करण्यात आले. एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे सहासष्ट रोजी दिल्ली उच्च न्यायालयाची स्थापना झाली. एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे एक्केचाळीस रोजी माउंट रशमोर या स्मारकाचे बांधकाम पूर्ण झाले. माउंट रशमोर हे अमेरिकेचे राष्ट्रीय स्मारक आहे. अमेरिका देशाच्या साऊथ डकोटा राज्यामधील हे एक स्मारक असून या वास्तूमध्ये माउंट रशमोर ह्याच नावाच्या डोंगरावर शिल्पकला करून George Washington, Thomas Jefferson, Theodore Roosevelt व अब्राहम लिंकन या चार माजी अमेरिकन राष्ट्राध्यक्षांचे साठ फूट उंचीचे पुतळे बनवण्यात आलेले आहेत. एकोणीसशे वीसमध्ये नारायण मल्हार जोशी, लाला लजपतराय व इतर काही जणांनी All India Trade Union Congress म्हणजेच आयटकची स्थापना केली. लाला लजपतराय आयटकचे पहिले अध्यक्ष होते. ही भारतातील सर्वात जुनी कामगार संघटना आहे. पंजाबमधील नेते लाला लजपतराय हे आयटकचे पहिले अध्यक्ष होते. ही संघटना कामगारांना त्यांचे न्याय हक्क मिळवून देण्यात महत्त्वाचे योगदान देणारी होती. चित्तरंजन दास हे आयटकचे तिसरे आणि चौथे अध्यक्ष होते. धनत्रयोदशीच्या दिवशी पुण्यातील आनंदभवन थिएटरमध्ये किर्लोस्करांच्या संगीत शाकुंतल या नाटकाचा पहिला प्रयोग एकतीस ऑक्टोबर अठराशे ऐंशी रोजी झाला. भारतात अठराशे शहात्तर एकतीस ऑक्टोबर या दिवशी आलेल्या महाभयानक चक्रीवादळात दोन लाखापेक्षा अधिक व्यक्ती ठार झाल्या. अठराशे चौसष्टमध्ये आजच्याच दिवशी नेवाडा हे अमेरिकेचे छत्तीसावे राज्य बनले. क्रिकेटपटू रामनाथ पारकर यांचा जन्म एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी झाला. क्रिकेटपटू सी के नायडू यांचा जन्म अठराशे पंच्याण्णवमध्ये झाला. एकतीस ऑक्टोबर अठराशे पंच्याहत्तर हा जन्मदिवस आहे सरदार वल्लभभाई पटेल यांचा. हे स्वातंत्र्य सेनानी, स्वतंत्र भारताचे पहिले उपपंतप्रधान व पहिले गृहमंत्री होते. त्यांना भारताचे लोहपुरुष म्हणून ओळखले जाते. त्यांना एकोणीसशे एक्क्याण्णव साली मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. पोर्तुगालचा राजा एडवर्ड याचा जन्म तेराशे एक्क्याण्णवमध्ये झाला. मराठीमध्ये तमाशाप्रधान चित्रपटांची चलती असताना पडद्यावर केवळ सोज्वळ नायिका रंगवून आपल्या सहज सुंदर अभिनयाची मोहर उमटवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री सुमती गुप्ते यांचे निधन दोन हजार नऊमध्ये झाले. पंजाबी भाषेतील प्रतिथयश लेखिका आणि कवयित्री म्हणजे अमृता प्रीतम यांचे निधन दोन हजार पाचमध्ये एकतीस ऑक्टोबर या दिवशी झाले. त्यांच्या कागज ते कॅनव्हास या कविता संग्रहासाठी त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला होता. रसदी तिकीट हे त्यांचे आत्मचरित्र प्रसिद्ध आहे. लेखिका बालसाहित्यिका आनंदीबाई शिर्के यांचे निधन एकोणीसशे शहाऐंशीमध्ये झाले. ज्येष्ठ संगीतकार व गायक एस डी बर्मन म्हणजेच सचिन देव बर्मन यांचे निधन एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये झाले. मित्रांनो, हे होते एकतीस ऑक्टोबर या दिवसाचे dinvishesh. अशाच रोजच्या माहितीपूर्ण दिनविशेषांसाठी stay tuned to radio M P S C Guru. आमच्या या कार्यक्रमाचा फीडबॅक जाणून घेण्यासाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी.
मित्रांनो, ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.